सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट काय बनवता येईल हा सगळ्यांना पडणारा प्रश्न. तसाच तुम्हालाही पडला असेल की नाही? चला पाहूया झटपट आपण काय बनवूया. हा नाश्ता बनवण्यासाठी एक मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक मोठ्या आकाराची वाटी भरून पोहे घ्यायचे. पोहे इथे तुम्ही जाड वापरले तरी चालतील, मी इथे जाडच पोहे घेतले. ते एकदा मिक्सरला फिरून घ्यायचे. मिक्सरला फिरून घेतले की अशा पद्धतीने त्याची पावडर तयार होते. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी भरून रवा घालायचा, अर्धी वाटी दही घालायचं आणि त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घालायचं. पाणी घालून झालं की परत एकदा मिक्सरला पाच मिनिटासाठी चांगलं असं फिरून घ्यायचं. आता इथे या पद्धतीने मिक्सरला मी फिरून घेतलं आहे, तर याचं छान असं पीठ तयार झालेलं आहे, असं बॅटर तयार झालेलं आहे. तर हे बॅटर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं चिटकलं आहे तर यामध्ये थोडं परत पाणी घालायचं अर्धा वाटी आणि परत एकदा हे मिक्सरला फिरून घ्यायचं. म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे काही चिटकून राहिलं आहे ते सगळं निघून जाईल. आणि एका चमच्याच्या साहाय्याने आपण हे तयार केलेलं बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झालं की यावरती एक झाकण ठेवायचं. झाकण ठेवून आपण हे पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवून द्यायचं. यामध्ये आपण रवा, पोहे घातले आणि पाणी घातलंय, तर रवा आणि पोहे या पाण्यामध्ये छान असं पंधरा मिनटामध्ये भिजून जातं आणि मस्त असं फुलून येतं. त्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक कापलेला कांदा घालायचा आहे, बारीक कापलेला टोमॅटो घालायचा आहे, बारीक कापलेला गाजर घालायचा आहे, एक चमचा यामध्ये वाटलेली मिरची घातली आहे आणि चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि हे सगळं साहित्य घातल्यानंतर हे छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता झटपट होणारा आपण इथे नाश्ता बनवतोय तरीसुद्धा आपल्याला पंधरा मिनटं इथे लागणारच आहे. आता टाकलेलं हे साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. ते व्यवस्थित मिक्स झालं की यापासून आपण इडली, डोसा, उत्तप्पा कोणताही पदार्थ सहज बनवू शकतो. तर अगदी थोडासा यामध्ये खायचा सोडा घातला आहे, त्यावर पाणी घातलं आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला खायचा सोडा घालायचा नसेल तर नाही घातला तरी चालेल. आपण यामध्ये दही घातलं आहे त्यामुळे पदार्थ छान असा तयार होतोय. आता एक पॅन ठेवला आहे गॅसवरती गरम करायला. गरम झाला की त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आता हे तेल चांगलं चमच्याने पसरून घ्यायचं आहे आणि तयार केलेलं आपण हे बॅटर दोन ते तीन चमचे पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. तर आपण इथे जास्तच घालतोय, थोडासा जाडसर असा आपण उत्तप्पा बनवतोय. इथे डोसासुद्धा तुम्ही बनवू शकताय. डोसा थोडासा पातळ आपल्याला बनवावा लागेल, त्यासाठी बॅटरमध्ये थोडंसं पाणी ॲड करावं लागेल. तर असा झटपट होणारा उत्तप्पा आपण तयार करतोय. तर हे बॅटर आपण छान असं गोलाकार पसरून घ्यायचं आहे. आता हा उत्तप्पा अजूनही छान चवदार लागण्यासाठी यावरती मी पावभाजी मसाला घालतीये. जर तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालाही घालू शकता किंवा मॅगी मसालाही घालू शकता. तो छान असा पसरून घ्यायचा आहे. यावरती अजून थोडंसं लाल तिखट घातलं तरी चालेल, मी लाल तिखटही घालतीये, त्यामुळे अजूनही या उत्तप्प्याची चव खूपच छान लागते.
तर हा असा मसाला घालून झाला, खालच्या साईडने हा उत्तप्पा छान असा भाजला की आपण हा उत्तप्पा परत पलटी करायचा आणि दुसरी साईडसुद्धा छान अशी खरपूस भाजून घ्यायची. जेवढा उत्तप्पा आपण छान असा खरपूस भाजून घेऊ ना तेवढा तो खायला अजूनही छान लागतो. आणि बघा इथे दोन्ही साईडने छान असा उत्तप्पा भाजून झालाय. आता हा मी काढून घेतेय. अगदी झटपट तयार झाला की नाही, अगदी पटकन. मुलांना पटकन काहीतरी खायचं असेल ना तर असा झटपट होणारा उत्तप्पा तुम्ही नाश्त्यासाठी नक्कीच बनवू शकताय. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हा उत्तप्पा देऊ शकता.